नमस्कार सगळ्यांना. तर हा छोटासा व्लॉग आहे न्यू इयरचा. यावेळेस नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मी आणि साकेत गेलो होतो गावी, माझ्या माहेरी म्हणजेच तुळजापूरला. तर यावेळेस आम्ही दोघंच होतो म्हणून म्हटलं चला ट्रेनने प्रवास करून बघूया. तर रात्रीची ट्रेन होती, खूप छान आमचा प्रवास झाला. पहाटे पहाटेच आम्ही पोचलो तुळजापूरला. पप्पा मला घ्यायला आले होते आणि हा हा माहेर म्हणजे सुख. दुपारी मस्त जेवलो, आराम केलो आणि संध्याकाळी पोचलो मंदिरात देवीच्या दर्शनाला. खूप सुंदर मंदिर सजवलं होतं, खूप सुंदर दर्शन झालं. रात्रीचं दर्शन घ्यायला गेलो होतो त्यामुळे गर्दी फारच कमी होती. मस्त घरी आलो, जेवलो, झोपलो. सकाळी उठून पप्पांनी हा मस्त नवीन झोका लावला आहे, त्यावर बसून मी ऊन खाल्लं, ताज्या ताज्या मस्त अशा भाज्या खाल्ल्या आणि मग परत जेवून आराम केला आणि संध्याकाळी पोचलो आम्ही शेतावर. वाव, इतकं सुंदर वातावरण होतं, थंडी, मस्त हिरवगार, चिंचेने भरलेलं झाड. साकेतने थोड्या चिंचा मला तोडून दिल्या होत्या. वाह, मजाच आली खायला. खूप सुंदर वातावरण होतं, बोराची झाडं, सगळीकडे ग्रीनरी, थंड हवा. आणि हे आमच्या शेजारच्या काकांचं शेत आहे, तिथे मी आणि मम्मी गेलो होतो हरभऱ्याची भाजी तोडायला. हो, तर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर हरभरा आला होता त्यांच्या शेतात. आणि मी देखील हे फर्स्ट टाईमच बघितलं होतं आणि मी देखील हे फर्स्ट टाईम तोडण्याचा अनुभव घेतला होता. खूप मजा आली. आणि हे आहे मोहरीचं झाड. वाव, खूप मस्त. माहीत नाही सासरे आणि जावाई काय गप्पे मारताय तिकडे. तर इकडे संध्याकाळ झाली, मस्त फोटोग्राफी केली आणि आम्ही निघालो परत घरी जायला. घरी पोचताच मी तर बाबा पळाली टेरेसवरती की बघा ना किती सुंदर चंद्र, हे चांदण्या, इतकं मस्त वाटत होतं सगळं काही बघायला. Thank you so much for watching.